इथे आपली झणझणीत चमचमीत तर्रीदार अशी आलू पालकची गरमागरम भाजी तयार झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की ती दिसायला पण खूप छान दिसते आहे आणि कलर पण अगदी सुरेख आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण परत एक झणझणीत चमचमीत अशी एक रस्सा भाजी करणार आहोत. ही भाजी दिसायला पण अप्रतिम दिसते आणि खायला पण खूप छान लागते. या भाजीसाठी अगदीच घरातलेच मोजकेच मसाले लागतात, खूप काही मसाले पण आपण यामध्ये वापरणार नाही आहोत. ही भाजी करण्याची जी पद्धत आहे ती खूप छान आहे. मला खात्री आहे की आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि यापूर्वी जर तुम्ही ही भाजी कधी केली नसेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
बरेचदा काय होतं की आपण पालक आणतो आणि पालकची फक्त सुकी भाजी आपण करतो, मग आपल्याला ती पालकची सुकी भाजी खाऊन पण कंटाळा येतो. तर आज आपण मस्त अशी चमचमीत आणि रस्सेदार आलू पालकची भाजी करणार आहोत. तर आलू पालकची भाजी करण्यासाठी मी सर्वात आधी इथे थोडासा पालक घेतलेला आहे. चौघांना भाजी होईल अशी मी या क्वांटिटीमध्ये पालक घेतलेला आहे आणि नंतर आपल्याला तो पालक छान एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याचे देठं वगैरे किंवा पानं अशी पूर्ण अशी मस्त बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपण पालक मस्त बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे थोडासा आल्याचा तुकडा, काही लसूण पाकळ्या, एक मध्यम आकाराचा कांदा, थोडंसं सुकं खोबरं आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी कढई गरम करायला ठेवून दिली आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की सर्वात आधी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे सुकं खोबरं, कांदा, नंतर टाकायचं आहे लसूण आणि आल्याचे छान असे बारीक बारीक काप करून आपल्याला ते टाकायचे आहे, म्हणजे वाटणामध्ये ते छान बारीक होतील. आणि नंतर टाकायची आहे आपल्याला कोथिंबीर, अशी छान बारीक चिरून घ्यायची आहे आणि ही मंद गॅसवरती आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता कांदा, खोबरं, लसूण वगैरे छान आपला भाजून झालेला आहे आणि रंग पण छान आलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे छान गार होऊ द्यायचं आहे. आता इथे आपला पालक पण छान चिरून झालेला आहे, तो आपण बाजूला काढून घेऊ. नंतर इथे घ्यायचे आहे मध्यम आकाराचे तीन बटाटे आणि बटाटे छान सोलून घ्यायचे आहेत आणि आता याचे पण आपल्याला अगदी बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे आणि हे आता बटाटे आपल्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत.
आणि आपण जे कांदा खोबरं भाजून घेतलेलं होतं ते पण छान गार झालेलं आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे टाकून त्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपलं वाटण छान वाटून झालेलं आहे आणि त्याला असा मस्त हिरवा रंग पण आलेला आहे. आता इथे आपल्याला भाजी करायची आहे, तर मी कढई आधीच गरम करून घेतलेली होती आणि कढईमध्ये आता आपल्याला भाजीला जेवढं तेल लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण कधी पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथे एक ते दीड पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की सर्वात आधी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे जिरं. जिरं तडतडलं की हिंग टाकायचं आहे आणि सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे मध्यम आकाराचा कांदा, छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा सोनेरी रंगाचा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की कांदा पण मस्त असा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. ते वाटण पण आपल्याला छान प परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये टाकायचं आहे एक चमचा धनेजिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता हे मसाले आपल्याला छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि हे मसाले परतून झाले की त्यामध्ये आपल्याला बटाट्याचे तुकडे टाकून द्यायचे आहे. हे बटाटे पण छान मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता याच्यावरती झाकण झाकून आपल्याला चार ते पाच मिनिट मंद गॅसवरती हे मसाल्यांमध्येच होऊ द्यायचे आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे म बघू शकता की बटाटे छान मसाल्यामध्येच होत आहे. आता त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला पालक टाकायचा आहे आणि पालक पण छान व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपलं पालक छान मिक्स करून झालेला आहे. याच्यावरती आता झाकण झाकून मंद गॅसवरती मसाल्यांमध्येच आपल्याला बटाटे आणि पालक छान शिजू द्यायचा आहे. आता चार ते पाच मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया की तेलामध्ये छान पालक आणि बटाटे शिजत आहे, पण ते अजून पूर्णपणे शिजलेले नाही आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला हे ग्रेव्हीवाली भाजी करायची आहे. तर जे वाटणाचं पाणी आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं साधं पाणी टाकायचं आहे. आता याला छान आपण मिक्स करून घेऊ आणि परत याच्यावरती झाकण झाकून बटाटे छान शिजेपर्यंत मध्यम गॅसवरती ही भाजी पूर्ण आपल्याला शिजू द्यायची आहे. बटाटे आणि भाजी शिजवून घेण्यासाठी मला हे इथे सात ते आठ मिनिट लागलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता की भाजीला मस्त अशी तर्री आलेली आहे आणि बटाटे पण व्यवस्थित शिजलेले आहे. आता इथे आपली भाजी झालेली आहे. यामध्ये आता शेवटी टाकायचं आहे सावजी काळा मसाला. तुमच्याकडे जर सावजी काळा मसाला नसेल तर तुम्ही कुठला पण काळा मसाला टाकू शकता. काळा मसाल्याने भाजीला रंग पण छान येतो आणि तरी पण छान येते.
याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. आणि शेवटी टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आज आपण आलू पालकची रस्सेदार चमचमीत अशी अगदी कमीच मसाले वापरून ही भाजी केलेली आहे. मला खात्री आहे की आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. यापूर्वी जर तुम्ही या पद्धतीने ही भाजी केली नसेल तर नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.